जय माता दी, जय माता दी. थोडं लाईव्हला प्रॉब्लेम आला होता, आता ओके चालतंय का चॅनल माझं? रामकृष्ण हरी, जय श्रीराम, विठ्ठल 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 विठ्ठल. प्लीज कमेंट करा कोणतरी. आता गोल गोल फिरतोय का चॅनल? राधे श्याम, राधे श्याम. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. रा
राधे श्याम, राधे श्याम.
आता पण गोल गोलच फिरतोय ना?
जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
रेंजचा प्रॉब्लेम येत आहे.
राधे श्याम, राधे श्याम. आता पण.
रामकृष्ण हरी. चॅनल माझा आता गोल गोलच फिरतोय, काय माहिती आज काय झाले. रेंजचा प्रॉब्लेम बहुतेक येतोय माझ्या चॅनलला. माझा लाईव्ह ब्लर दिसतोय का? काय झालंय काय माहिती आज लाईव्हला. प्लीज नवीन कोण असाल तर जॉईन करा, कमेंट करा माझा व्हिडिओ व्यवस्थित दिसत नाही का लाईव्ह? रामकृष्ण हरी, जय श्रीराम. काय झाले काय माहिती, गोल गोलच फिरतोय. राधे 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 राधे. सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. रामकृष्ण हरी, जय श्रीराम. रामकृष्ण हरी, जय माता दी. नाही, आज लाईव्हला काहीतरी प्रॉब्लेमच आलेला आहे, रेंजचाच प्रॉब्लेम आहे. राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम. जय माता दी. सर्वांचे स्वागत आहे. नवीन कोण असाल तर प्लीज चॅनलला जॉईन करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम. ब्लर दिसतोय व्हिडिओ, काय करायचं आता? रामकृष्ण हरी, जय श्रीराम. विठ्ठल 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 विठ्ठल. काय करायचं? रेंजचा प्रॉब्लेम, रेंजचा प्रॉब्लेम येत आहे चॅनलवरती. प्लीज.
राधे श्याम राधे श्याम. ब्लर दिसत आहे खूपच, काय करावं काय कळेना. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. ज्ञानोबा माऊली. प्लीज नवीन कोण असाल तर चॅनलला जॉईन करा. राधे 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 राधे. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. जय माता दी. जय श्रीराम. व्हिडिओ चांगला चालत नाहीये, रेंजचा प्रॉब्लेम आहे बहुतेक. राधे श्याम राधे श्याम. हम्म. नमस्कार ओमकार दादा, नमस्कार. थोडस माझ्या लाईव्हला प्रॉब्लेम येतोय, लाईव्ह व्यवस्थित दिसत नाहीये. जेवण झाले का ताई? हो झाले दादा, जेवण झाले. नमस्कार अंजली ताई, नमस्कार दादा. थोडा लाईव्हला प्रॉब्लेम झालेला आहे. लाईक डन, धन्यवाद. काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, व्यवस्थित चालत नाहीये माझा व्हिडिओ. राधे श्याम राधे श्याम राधे श्याम. राधे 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 राधे. थोडस ब्लर दिसत आहे आज, प्रॉब्लेम आला थोडासा. जय हरी. आज लाईव्ह बंदच करावं लागेल बहुतेक, कारण की रेंजचा प्रॉब्लेम आहे. राधे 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 दादा, राधे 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 राधे. हरी जय श्रीराम, रामकृष्ण हरी. जय माता दी, जय माता दी. विठ्ठल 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 विठ्ठल. सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. हो ताई, ब्लर दिसायला हे जरा. हो ना, काहीतरी आज प्रॉब्लेम आलेला आहे, त्याच्यामुळे बंद करणार आहे आता. फक्त दोन मिनिटं थांबणार आहे. आज काहीतरी प्रॉब्लेम झालाय माझ्या लाईव्हला, रेंजचाच प्रॉब्लेम. जय माता दी, जय माता दी.
जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. असेच कायम सपोर्ट असू द्या तुमचा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम. राधे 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 राधे. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली. राधे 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 हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. राम कृष्ण हरी. चला bye. Thank you so much support केल्याबद्दल, कारण माझं लाईव्ह व्यवस्थित चालत नाही.